सिन्नर तालुक्यात रविवार दिनांक 31 जानेवारी रोजी राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. तालुक्यातील एकही मूल यापासून वंचित राहणार नाही यासाठी आरोग्य विभागाने आवश्यक ते नियोजन केले आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी अन्य विभागांनी व नागरिकांनी आरोग्य विभागास सहकार्य करण्याचे आवाहन सिन्नर नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी व सिन्नर नगर परिषदेतील आरोग्य सभापती यांनी केले. सिन्नर शहरातील एकही 5 वर्षाखालील बाळ या लसीकरणापासून वंचित राहणार नाही यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने ठिकठिकाणी अर्थात बसस्थानक, बाजार, खाजगी वाहतूक स्थानक, मजूर वस्ती, अतिजोखमीच्या ठिकाणी लसीकरणासाठी बूथ उभारून ही मोहीम 100% यशस्वी करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. रविवार दिनांक 31 जानेवारी रोजी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. याशिवाय दुसऱ्या दिवशीही आरोग्य कर्मचारी घरोघरी जाऊन लस देणार असल्याची माहिती सिन्नर नगर परिषद दवाखान्याचे अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, सिन्नर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष तथा आरोग्य सभापती बाळासाहेब उगले, ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे आदींनी दिला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्ते, मी डॉक्टर खैरनार, वैद्यकीय अधिकारी, नगरपालिका सिन्नर. मागच्या दरवर्षी पोलिओचा आपण लसीकरणाचा दरवर्षी एकदा तरी एक तारीख असते, दर एक रविवार असतो. यावर्षी मागच्या 17 तारखेला पोलिओचा रविवार होता, परंतु काही टेक्निकल कारणामुळे शासनाने ती तारीख 17वरून 31 तारखेची केली. त्यामुळे सगळ्यांना मी सांगू इच्छितो की मागच्या वेळेस बऱ्याच लोकांना ही गोष्ट बाब माहीत नव्हती की 17 तारखेवरून 31 तारखेचा रविवार पोलिओची तारीख पुढे सरकली आहे. म्हणून मी पहिल्यांदा SCN न्यूजमार्फत किंवा यामार्फत लोकांना आव्हान करू इच्छितो की 31 तारखेच्या पोलिओ रविवारी 0 ते 5 वयोगटातील सर्व बालकांनी आपल्या नजीकच्या पोलिओ बूथवर जाऊन पोलिओचा डोस घ्यावा. आपल्या शहरात यासाठी पूर्ण आपण तयारी पूर्ण केलेली आहे. आपल्या शहरात अपेक्षित लाभार्थी आहेत 11,422, त्यापैकी एकूण बूथ आहेत 94, मोबाईल टीम आहेत 10 आणि ट्रान्झिट टीम आहे 6. असं सगळं नियोजन मागच्या एक आठवड्यापासून चालू आहे. वेगवेगळ्या मिटिंग्स घेणं, आशा कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्ते यांच्या मिटिंग्स घेणं, आमच्या कार्यकर्त्यांना पोलिओबद्दल परत एकदा अवगत करणं, अशी सगळी तयारी आम्ही पोलिओची पूर्ण केली आहे. तरी या रविवारी सगळ्या लाभार्थ्यांनी पोलिओचा डोस घेऊन प्रशासनास सहकार्य करावे.
नमस्कार. येत्या रविवारी दिनांक 31 जानेवारी 2021 रोजी आपल्या सिन्नर नगरपालिका क्षेत्रात व ग्रामीण क्षेत्रात 0 ते 5 वयोगटातील सर्व मुलांना पोलिओचा डोस देण्यात येणार आहे. या अभियानात महानगरपालिका क्षेत्रात व ग्रामीण क्षेत्रात अनेक बूथ असून बरीच फिरती पथकंसुद्धा आहेत आणि मी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वर्षा लहाडे समस्त सिन्नर नागरिकांना आवाहन करू इच्छिते की त्या सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा. नमस्कार.
नमस्कार. मी सिन्नर शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपल्या 0 ते 5 वयोगटातील लहान मुलांना पोलिओ लसीकरण आपल्या नजीकच्या सेंटरमध्ये जाऊन आपण सर्वांनी काटाकाळजीनं करावं अशी मी आपणा सर्वांना या माध्यमातून विनंती करतो. पाठीमागच्या 17 जानेवारी रोजी पल्स पोलिओ होईल असं ठरलं होतं, परंतु अनेक लोक केंद्रांवर आले आणि त्यांचा हिरमोड झाला. अचानक शासनाच्या निर्णयानुसार ते थांबवावं लागलं. परंतु रविवारी 31 जानेवारी रोजी सर्वांनी आपल्या लहान मुलांना पल्स पोलिओचा डोस द्यावा अशी मी या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.